नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. आणि कशा आहात तुम्ही सर्व? आहे की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजलेली आहे 10. प्रियांश गेलेला आहे ट्युशनवरती. माझा आवरून झालेला आहे, मी नाश्ता वगैरे केलेला आहे. जेवण करणं अजून बाकी आहे. फक्त चपाती भाजी वगैरे सकाळचं टिफिनला जे बनवते ना तर त्याचाच नाश्ता असतो. तर सकाळचा आम्ही चपाती भाजीचाच नाश्ता शक्यतो करत असतो. कधीतरी संडेला असं स्पेशल असं काहीतरी असतं. तर आज मी ना प्रियांशच्या टिफिनसाठी ना मंचुरियन बनवणार आहे. तर असे पौष्टिक असे मंचुरियन बनवणार आहे. तर नेहमी आपण कसे कोबीचे वगैरे किंवा व्हेजिटेबल्स अशा सगळ्या भाज्या मिक्स करून असं मंचुरियन बनवतो. तर आज जरा असं वेगळा म्हणजे बनवणार आहे. तर बऱ्याच जणांना माहिती पण असेल, बऱ्याच जणांनी ट्राय पण केला असेल. तर सोयावडीचे मी मंचुरियन बनवणार आहे. तर मंचुरियन किंवा मंचुरियन चिल्लीसुद्धा तुम्ही त्याची करू शकता. मंचुरियन चिल्ली बोला किंवा मंचुरियन बोला तरी पण चालेल. तर प्रियांशला असे ड्राय असतात ना, फक्त सॉससोबत खायलाच आवडतात आणि त्याचेच मग आपण चिल्ली पण बनवू शकतो. आज नाश्त्यामध्ये राजमा होता, राजमा ग्रेव्ही बनवलेली होती टिफिनसाठी सकाळी आणि चपाती, तर तेच होतं, तेच आम्ही खाल्लेलं आहे प्रियांशला आणि मी. तर प्रियांश गेला ट्युशनवरती. आणि आज मी ना trending saree घेतलेली, आज म्हणजे काल घेतलेली होती, तर ती आलेली आहे, मी ओपन करून पाहिलेली आहे. तर खूप छान मस्त एकदम छान क्वालिटी आहे, कमी रेंजमध्ये आहे, आपल्याला परवडेल अशा रेंजमध्ये आहे आणि खूप छान सुंदर आहे. तर जॉर्जेटमध्ये साडी असणार आहे ती आणि बऱ्याच ताईंनी ती बघितली पण असेल, बऱ्याच ताईंनी घेतली पण असेल. तर मी घेतलेली आहे ती साडी खूप अशी म्हणजे कमी रेंजमध्ये आहे आणि खूप छान मस्त अशी क्वालिटी आलेली आहे. आणि मी घेतलेली आहे ती फ्लिपकार्टवरून घेतलेली आहे. इंस्टा पेजवरती बरेच त्या साडीचे प्रमोशन चालू आहे, तर काय काय ताई इंस्टा पेजवरून पण त्यांनी घेतला असेल. तर मी घेतलेला आहे ते फ्लिपकार्टवरून घेतलेला आहे. आणि घेताना मी त्याचे रिव्ह्यू वगैरे बघूनच घेतलेली आहे. तर पहिल्यांदा रिव्ह्यू त्याचे कसे आहेत तेच बघते, साडीची क्वालिटी वगैरे लगेच सांगतातच कसे आहे काय आहे. तर ते खूप छान होतं आणि कमी रेंजमध्ये आहे, त्याच्यामुळे मी घेतलेली आहे. तर मला ती साडी घ्यायचीच होती, खूप अशी ट्रेंडिंगमध्ये आहे. तर चला तुम्हाला दाखवते ती साडी कशी आहे ती. तर मी ओपन करून पाहिलेली आहे, कारण का कसं काय काय वेळेला कसं खराब पण निघतं. आता ऑनलाईन घ्यायचं म्हटलं की नाही आपण खराब पण असं प्रोडक्ट्स वगैरे निघू शकतं. त्याच्यामुळे आणल्या आणल्या पहिल्यांदा चेक केली व्यवस्थित आहे का, तर चेक केल्यानंतर व्यवस्थित आहे म्हटल्यानंतर मी ठेवलेले आहे, तर मग मी लगेच रिटर्न करून टाकतो. तर चला तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यावरचं ना ब्लाऊज पीस तुम्ही बघितला असेल त्या कालच्या ब्लॉगमध्ये. तर मी जे हळदी कुंकवासाठी डेकोरेट केलेलं होतं तर ते पतंग वगैरे, तर तिथं मी तोच ब्लाऊज ठेवलेला होता. नवीन ब्लाऊज पीस ठेवायचा असतो तर त्याच साडीचा ब्लाऊज पीस नवीन होता माझ्याकडे, तर ते मी ठेवलेलं होतं. तर तुम्हाला तर साडी दाखवते बघा, ही अशी साडी आहे. तर खूप छान मस्त क्वालिटी आहे हिची बघा. आणि जशीच्या म्हणजे तशी आहे तशी म्हणजे दाखवतात ना ते मॉडेलला, तर तशाच प्रकारे सेम साडी भेटलेली आहे. तर तुम्हाला दाखवते.
तर बघा असे इथं गोंडे दिलेले आहेत, तर मस्त असे. आणि ह्याची लेस पण खूप छान मस्त आहे, चांगल्या क्वालिटीचे आहे, गोंडे पण छान मस्त आहेत. आणि काय काय साडीला कसे दाखवतात गोंडे असे म्हणजे मोठे मोठे पण असतात छोटे, पण ह्या साडीला बघा किती छान मस्त असे गोंडे पण दिलेले आहेत हे. आणि अशी लेस पण खूप छान मस्त अशी सुंदर आहे. तर घातल्यानंतर कशी दिसते साडी तुम्हाला दाखवते. खूप छान सुंदर एकदम पार्टीवेअर लाईट वेट अशी साडी आहे, खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडलेली आहे. आणि क्वालिटी खूप छान याची सुंदर आहे जॉर्जेटमध्ये. तर बघा खूप छान सुंदर असे दिसते. आणि हे
पदर जे आहे त्याला असे गोंडे दिलेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान सुंदर असं म्हणजे साडीचा पदर दिसतोय, बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे ही साडी आहे.
आणि हा ब्लाऊज पीस आहे पूर्ण प्लेन आहे, ह्याच्यावरती एम्ब्रॉयडरी वगैरे काही नाही आहे. ह्याला बाहीला वगैरे असं म्हणजे बॉर्डर जे असते ना तर ती नाही, पूर्ण असं प्लेन असा ब्लाऊज पीस आलेला आहे ह्याच्यावरती. पण ह्याच्यावरती ना आपण जसं म्हणजे साडीवरती लेस दिलेली आहे की नाही, तर ही बघा अशी जी लेस दिलेली आहे ना तशी सेम आपण लेस दुकानामध्ये भेटून जाईल आपल्याला. तर अशा पद्धतीची लेस पण आपण ह्याला लावू शकतो. तर मी हा ब्लाऊज शिवणारच आहे, तर शिवल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कसा शिवलेला आहे ब्लाऊज. चला साडी कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान क्वालिटी आहे म्हणून तुम्हाला सांगितलं, खूप चांगल्या रेंजमध्ये आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शेअर केलं. प्रमोशन वगैरे काही नाही, आपलं एवढं मोठं चॅनल नाही अजून की मी प्रमोशन करू शकेल साडीचं. तर चला आवडली असेल तर घ्या. आणि हो, ही साडी मला भेटलेली आहे 478ला, 478 रुपयाला मी घेतलेली आहे. लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन चेकआउट करू शकता. आवडली असेल तर नक्कीच तुम्ही घ्या, मला पर्सनली खूप आवडलेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला शेअर केलेली आहे. तर चला आता सोयावडीची चिली बनवते आणि तुम्हाला हे दाखवते मी चिली.
तर बघा इथं असं सोयावडी घेतलेली आहे मी आणि जर असं मोठ्याच साईजमध्ये घ्यायची, म्हणजे फुगल्यानंतर ते मोठी साईज होते ना त्याला, तर ते तळायला बरं पडतं. तर इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते मी, पाणी उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे सोयावडी टाकायचं आहे किंवा याला सोया चंक्स पण बोलतात. तर आता हे आपल्याला 10 ते 15 मिनटं असंच गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे ते फुलल. आता नंतर मग आपण ह्याला थंड पाण्याने ह्याला परत एकदा पिळून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर आता असंच मी ह्याला 10 मिनटं ठेवणार आहे आणि नंतर मग बाकीची आता ही सगळी तयारी आहे, ह्याच्यासाठी जे लागणार आहे म्हणजे आहे तर ते मी तयारी करून घेते. तर तोपर्यंत मी असा कांदा कट करून घेतलेला आहे मोठा साईजमध्ये, सिमला मिरची कट केले, अद्रक आणि लसूण असा कट करून घेतलेला आहे, बारीक चॉप केलेला आहे. आणि आता आपण सोया चंक्स कसे आपले भिजले ते बघूया. तर बघा मस्त अशी सोयावडी आता छान अशा भिजलेल्या आहेत गरम पाण्यामध्ये. तर आता हे थंड पाण्यामध्ये टाकून आपल्याला ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर बघा थंड पाण्यामध्ये एकदा काढून सगळं ह्याच्यातलं पाणी सगळं नितरून घेतलेलं आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत मसाले. 2 चमचा मैदा, 2 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि 1 चमचा डार्क सोया सॉस घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता हे एक 10-15 मिनटं ठेवायचं आपल्याला मुरायसाठी आणि नंतर मग आपण तळून घेणार आहे. तर बघा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे पातळशी. ग्रेव्हीला थोडासा असा घट्टपणा येण्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल ना, थोडंसं आपल्याला बेसनचं पीठ घेऊन पण असं टाकलं तरी चालतं. तर अशी पातळ पेस्ट मी कॉर्नफ्लॉवरची बनवून घेतली.
आणि सुरुवातीला मी गरम पाण्यामध्ये 3 बेडगी मिरची भिजायला घातलेली होती. तर याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तिखट जास्त आवडत असेल तर मिरची इथं तुम्ही जास्त वापरू शकता. तर आता ह्याची मी पेस्ट बनवून घेणार आहे.
तर बघा, तेल गरम करायला ठेवलेलं, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ते मीडियम ठेवायची आहे, जास्त फास्ट नाही ठेवायची. आता तेल चांगलं तापलेलं आहे तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सोयावडी आहे हे मसाल्यामधली, तर ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि तळताना एक एक तळायचे आहे, एकदम जास्त टाकला तर एकमेकांना चिपकतं ते, त्याच्यामुळे एक एक सोडायचं. तर बघा, भाजताना तुम्हाला असा आवाज येत असणार आहे, म्हणजे पाण्याचा कसा आवाज येतो तेलामध्ये टाकल्यानंतर तशा टाईपमध्ये, तर अशा प्रकारे आवाज येऊ शकतो. तर हा आवाज यायचा जेव्हा बंद होतो ना तेव्हा समजून जायचं हे सोयावडी आहेत त्या तळलेल्या आहेत चांगल्या. नंतर मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण का हे भिजायला घातलेलं होतं आपण, पाण्याचा अंश असतो ह्याच्यामध्ये, तर पाण्याचा अंश कमी झाला की तर ते आवाज आहे तो कमी होतो. चला आता हे काढून घेऊया. बघा, सोयावडी आहे ते मी सगळ्यात तळून घेतलेले आहेत. आता ह्यातल्या थोड्याशा प्रियांसाठी मी काढून ठेवणार आणि बाकीचा आपण तडका देऊन घेऊया, तर म्हणजे चिली बनवून घेऊया. तर चला, साहित्य तर सगळं मी रेडी केलेलं आहे जे काय लागणार आहे ते. आणि बऱ्याच जणांना वाटेल की हे ऑइली वगैरे होतं का, तर कारण का आपण जेव्हा सोयावडीची भाजी बनवतो त्याच्यामध्ये भरपूर असा म्हणजे रस्सा वगैरे जातो, त्याच्यामध्ये मुरतो, तर तसं वाटेल की तेल वगैरे ह्याच्यामध्ये शोषून घेतं का, तर तसं काही नाही होत. तर बघा, बिलकुल पण ह्याच्यामध्ये आतमध्ये तेल जात नाहीये.
सोयावडीसाठी आपण तेल घेतलेलं होतं, तर त्याच्यातलंच मी थोडंसं तेल आता घेणार आहे. तर बघा, एवढं तेल घेतलेलं आहे.
तर आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे लसूण आणि आलं.
तर लसूण आणि आलं मिनिटभर परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा आणि सिमला मिरची. चायनीजमधल्या ज्या भाज्या असतात ते जास्त शिजलेल्या नसतात, तर त्या अर्ध्या कच्च्या असतात, क्रंचीपणा म्हणजे त्याला आला पाहिजे. तर हलकंसं आपण फक्त मिनिटभर ह्या भाज्या आहेत त्या तेलामध्ये अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा सोया सॉस टाकणार आहे, 1 चमचा टोमॅटो सॉस आणि अर्धा चमचा व्हिनेगर. आता जी आपण मिरचीची पेस्ट बनवून घेतली होती ते टाकायचे. आता याच्यामध्ये थोडंसं हलकंसं पाणी टाकले मी आणि मिरची मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करून घेतलेली होती, तर ती टाकलेलं आहे पाणी थोडंसं. आता ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकायची, परतून घ्यायचं. तर 1 मिनिटभर आता परतून घेतलं आपण आणि आता ह्याच्यामध्ये सोयावडी आपण तळून घेतलेली टाकूया. आणि आता फक्त हे मिक्स करायचं आहे ह्या सॉसमध्ये. तर बघा सगळा सॉस आता ह्या सोयावडीमध्ये मिक्स झालेला आहे. तर आता गॅस बंद करते. तर बघा आता तयार आहे सोया चिल्ली. तर बघा वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि पातीचा कांदा असतो ना तर तो पण टाकायचा, पण आता सध्या माझ्याकडला संपलेला आहे, त्याच्यामुळे फक्त कोथिंबीर टाकलेली आहे. तर तयार झालेली आहे मस्त अशी सोया चिल्ली. बघा आता मी सोया चिल्लीना खाऊन बघितली, टेस्ट करून बघितली, खूप छान मस्त झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग आहे तो मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.